भाषणादरम्यान आमदार nitesh राणेंचा आवाज अचानक बसला. अचानक एकही शब्द उच्चारता येत नसल्यानं मधातच भाषण थांबवण्यात आलंय. अमरावतीच्या अचलपूरमध्ये धर्मसभेत भाषण सुरू असताना ही घटना घडलेली आहे. nitesh rane यांचा अचानक आवाज बसला. अचानक एकही शब्द उच्चारता येत नसल्यानं मधातच भाषण थांबवावं लागलं.
नितेशजी, काळजी करायचं कारण नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.